नमस्कार मंडळी, माझं नाव आहे कल्पेश म्हामुणकर. तुमचं पुन्हा एकदा KM Vlogsमध्ये खूप खूप स्वागत होतं. आता आम्ही चाललो आहे विहिरीवर. शंतनू हे बघा, आम्ही विहिरीवर चाललो आहे आणि सकाळी एवढा थंडी पडली ना भाई, खतरनाक. दव पण पडलेला. सध्या आम्ही जातोय, चालत राहतोय, चालत राहतोय आणि पोचतोय. बाईक आहे तिकडं, नंतर
अरे बस कर.
तिथे माकडं पण आहे बघा. हा बघा, हवा काय येते खतरनाक.
ये ये.
ये काय पागल धरे विरेल
गप.
हांडागलची घेऊन जायचा. गाईज, विहिरीला पाणी बघा एकदम स्वच्छ. Here Shantanu, I am here. ते पाणी पण वाहते जरा जरा, पाईपलाईन फुटलेली आहे. जाता तिथं गाई पण आहेत, वाडा पण आहे, मस्त नेचरच नेचर. वेळी गाडी विडी धुवून ते टाकल्यान मस्तपैकी एकदम चकाचक. हसतंय काय गाय? इथे आता मी आलेलो आहे जरा भूषणच्या इथे पाठीमागे आहे. आणि ना इथे म्हणजे गायने एक वासरू काढलेलं आहे, जस्ट म्हणजे काळच काढलेलं आहे. ते आपण बघूया. ऊन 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 येते. हा बघा, हा बघा, तुम्हाला दाखवतो. ठीक ना? कुठे गेला गाईस?
नाही,
काय वासरू कुठे ठेवलं आहे?
हा. काय वासरू
वासरू गाय गाय आली काका बोलले, काका बोलले नाही ना.
कुठे? नाही बा, दाटू मग.
यार गजब बेइज्जती गाईस. पोपट झालेला आहे, वासरू आहेच नाही गाईस, पोपट झालेला आहे. आता भूषणला जरा फटकूया, पकवूया. पकवतोस कुठे वासरू? हा पण पकवताय. मार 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 भेंडी. मला वाटलं कंटेंट भेटेल, हा कसला कंटेंट? हा बघ,
हाच कंटेनर आहे काय?
हा ना. आजी आमची मावशी आहे. आता इकडचं शूट वगैरे करून झालेलं आहे आणि आम्ही जातोय मंदिरात, म्हणजे महादेवाच्या मंदिरात जातोय. आम्ही मंदिरात आलेलो आहे. हे बघा, हे सगळे आता फोटोशूट वगैरे करतायत आणि पाय बी पडतायत. हा पहिला दिवस आहे दिवाळीचा म्हणून आपण ब्लॉगिंग शिकायची आहे. हे बघ असं पकड, हे बघ असं असं पकड. या आता नाही. हां बोल आता.
बस.
हे बघ, हे बघ, अरे बाई ये तरी इकडे, अरे इकडे तरी ये. हां असं पकड, हां असं पकड काही बोलायचं काय म्हणजे असं सांग, बोल आम्ही आलोय मंदिरात.
आता आम्ही आमच्या रानातले घरटे दाखवतो. ते बघा,
हां माझ्या झूम करायचं असं. हां कडक.
ते बघा.
हां कल्प्या भाऊ.
आणि आमच्या कल्प्या भाऊ
आणि इथे
आणि आमची गँग शंतनू भूषण विवेकराव.
आणि अजून
तर आम्ही ह्या गँगमधला मी शेठ.
अजून
अजून कोण नाही असं.
असं.
हे बघा इकडे
संतोष हे नावच नाही तर ब्रँड आहे ब्रँड. तर संतोष, आता तरी थोडी लाज बाळग.
संतोष हा दारूचा ब्रँड आहे पक्का.
तुझ्यावरती दोन शब्द शायरी पण बोललोय, आता तरी खर्च कर. संतोष, बघतोस काय असा तुलाच बोल.
भूषणदादा दोन चष्मे लागले आणि बोलतो मला एकच चष्मा बरा आहे. हे बघा तो पण चष्मा फुटलाय.
हे गाईज,
वरती बघा दादा तुम्ही.
नाव काय आपण?
माझं नाव श्लोक.
हा अजून
कट कट कट. आता नाही, आता नाही बोलणार.
बुर बुर बुर.
बोर नाही बोल.
हा चल गाज, आता आम्ही चाललेलो आहे आईच्या गावात.
पुढं पाठी होता रे, सगळी शीट घेतली कोलबीच्या नदीत.
गाय गाय
पाठी वा.
थांब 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 थांब, अँगल अँगल.
चला आम्ही आता जातो. Bye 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 bye. चला आपण जाऊ आता इकडे.
थांबा. हा गाईस, आता बरोबर अँगल येत असेल. आता श्लोक आम्ही सगळे म्हणजे असा दोघंच जणच चाललोय. तुमचा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. आला श्लोक आहे, बसून चालू आहे. काय असं भियायचं असतं म्हणजे कशी लोकांना आपण येडा वाटलं पाहिजे, मग आपला दिमाग नाही दाखवायचा कसा आपण आहोत.
मला वाटत पाहिजे
काय श्लोक, मग असंच वागायचं.
मग. आणि असंच वागायचं.
लोकांना असं टॅलेंट नाही दाखवायचं, सगळंच टॅलेंट दाखवायचं नसतो.
मग सरळ दाखवलात मग तुम्ही फेल.
अरे श्लोक असा उभा राहून कुल्ला आला होता.
हा भिकाऱ्याचा वजन असेल 100 किलो.
श्लोक श्लोक डायरेक्ट शेतात.
डायरेक्ट शेतात जातो. तुम्हाला दाखवतो. अरे पाय पाठी रे.
थांबा थांबा.
तुम्हाला दाखवतो, दाखवतो तुम्हाला.
श्लोक
स्वर्गापेक्षा आनंद
श्लोक कॅमेरा.
हॅलो नको,
थांबव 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 येडी.
पाय नको टेकू.
थांबव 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 गाईस गाईस.
गाईस, आमची उदास झालेली आहे. आयला डायरेक्ट डायरेक्ट इकडून इकडे आणला डायरेक्ट वरती श्लोक. मग कॅमेरा बादशाह आला होता तो ब्लॉग मध्ये बघ. आयला ते चपली कुठे आहेत?
बघा, गाडी माझी टाकल्या.
गाईस, आता चपली बघा. आता श्लोक पकडतोय आणि मी चालवतोय. थांबा.
आम्ही दिसताय काय?
हा, तू दिसतोयस.
मी दिसताय का?
आता इकडे आलास की पुढं पकड फक्त मोबाईल.
थांब.
या आता राईट हँड मध्ये पकड, राईट हातात पकड.
काय? चला.
पकडलास? पुढे, अजून पुढं, अजून पुढे. अरे इकडे पकड. हा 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 आहे ना, हा काळा, त्याला पकडायचं. हा, फक्त हलू नकोस. आणि असं पकड, असा असा.
आपण दिसता, आपण दिसता.
हा बा, असं पकड. हा, आपण दिसतोय.
काढू नको विचार, सायकल येते ना.
<laughs> चल,
चलो चल गाइस लोग, हम जा रहे हैं. हमारे ये देखो हमारा ड्रायव्हर, आमचा ड्रायव्हर आहे, आदिवासी वाडीत उचलून आणलाय.
मला नाही दाखवत. हा, आता दिसतोय मी. यो!
हा नाही पण पाडला पाहिजे नशीब बस. मग आम्ही मस्तपैकी जाऊ. चलो.
असं इथे पकड, पुढे पकड, असं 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 असं. हा, असं पकड. ये, जरा वर पकड, असं वर. हा, असं बरोबर, करेक्ट करेक्ट. मी उभा राहू काय?
उभा राहा. आत
<laughs> मोबाईल हलवतोयस.
Bye bye.
Bye bye.
अरे इकडे हाय हम जा रे. तुम्ही या कल्प्या भाऊ, आम्ही हाव पुढं. तर चला आपण जाऊया, तुम्हाला सगळं दाखवतो आमच्याकडचं.
समझ रहे हो? बोलत राहा काहीतरी.
ही बघा, ही आमची मोरी. खूप मासे आहेत, हगच तो मासे भेटेल तुम्हाला.
मोबाईल लागवशील.
चला दाखवतो. जाम तसं पण जाम खूप ऊन आहे. तर आम्ही आता जातो मंदिराजवळ.
लांब पकड जरा.
हा बघा आमचा रायडर. चला जाऊया. भरपूर ऊन आहे, खूप ऊन आहे, खूप गरमी होते. तर हा बघा हा घर. चला तर आम्ही आलो आता आमच्या आम्ही जागेवर आलो. आता आपण जाऊ. हे बघा आमचे मित्र, हा आमचा मंदिर.
हे आमची गँग.
जोरात बोल. धाव धाव त्याच्या पाठी.
अरे थांब, ए पतलू राम थांब.
बस पुढं.
शालेपर्यंतच घ्या भिकार, पप्पा ओरडतील माझं.
बस. तिकडं फोन द्या कोणाचा.
शाळेपर्यंत.
बसतील.
बसतील.
ए नको, हवा कमी आहे भावा. नाही नाही नाही, हवा कमी आहे ना.
ए नको नको. हवा कमी आहे. कुठं कमी आहे?
थांब ना, मी ब्लॉग बनवत आहे. चलो
असं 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 पकड.
जाऊया.
पाडू नका.
चला रे
पाडू नको.
चला.
अरे क्या बाला तुझ्या.
हा बघा पाटणा
अरे वाकडा नको करू.
अलगद पडील.
वाकडा नको करू, वाकडा वाकडा.
अरे भिकारी अलगद घे पाटणा. अरे पाटणा रुपताय. ए मम्मी
गप गप गप.
मम्मी, अरे गबार रुपला. ए नको तुझ्या.
काय झाला?
अरे मम्मी रुपताय पाटणा. तर चला गाईस, आम्ही जातो.
लांब धर, लांब धर. या आम्ही हाव.
या आम्ही हवा. चलो गाईस लोग, हम जाता है.
हाय गाईज.
अलगद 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 गुगडीच्या जाता जाता.
हा हा हा.
नाही नाही नाही, सॉरी, ही चुकीने आम्ही शिवी देत, आम्ही शिवी नाही देत. आज चुकीने आली तोंडातून. खड्ड्याचा नको द्या भिकाऱ्या. अरे ना ना खा असू द्या.
गप जरा गप.
चला आपण जाऊया परत परत एकदा पुन्हा एकदा आपला ब्लॉग करू. संरक्षण, सपरिवार, सहकुटुंब. तर परत चल. अरे भिकारी, तू काय घंटा सायकल चालतच नाही ढेकाय.
हा, बस
ऐ ग थांब, चल पुढं सिटीवर बसू दे अर्ध.
बस.
चला चला, तर आम्ही जातो, भेटू. मूर्खाने कशी तरी सायकल चालवला आणि ती बघा किती स्पीडला आहे सायकल. तुम्ही पण बघा, हा बघा तो बाबा. अरे हलव नको. ए अलगद अलगद, ए, अलगद. बघा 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 बघा. आणि माझा डिस्प्ले काय पोदरी आहे, जाऊन मरू. चला बघा तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला, फिलिंग कशी वाटते तुम्ही सांगा. हे बघा, बाय बाय. आलो आम्ही आमच्या गावात, आम्ही आमच्या गावात आलो.